नमस्कार, आज आपण स्थानिक किंमत या घटकाविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग, स्थानिक किंमत म्हणजे काय? दिलेल्या संख्येतील एखाद्या अंकाची त्याच्या स्थानानुसार ठरणारी किंमत म्हणजेच स्थानिक किंमत होय. आता संख्येतील स्थान कोणते? कोणत्याही संख्येतील पहिलं स्थान असतं एककचं. एकक म्हणजेच सुट्टा एक. त्यानंतर दुसरं स्थान असतं दशकचं. दशक म्हणजेच सुट्टे दहा. त्यानंतरचं स्थान असतं शतकचं. शतक म्हणजेच शंभर. आणि त्यानंतरचं स्थान असतं हजारचं. हजार म्हणजेच सुट्टे एक हजार. आता आपल्याला स्थान तर कळालेत, त्यांचं प्रत्येकाचं सेपरेट एक घर आहे. आता एखाद्या संख्येमधील जो पण अंक त्यांच्या घरात जाऊन बसतो त्या अंकाला त्या स्थानाच्या पटीत किंमत प्राप्त होते आणि त्यालाच आपण स्थानिक किंमत म्हणतो. उदाहरणार्थ सहा हजार सातशे त्रेपन्न या संख्येमध्ये एक एकक म्हणजेच एक आणि एकक स्थानी आहेत तीन, म्हणून तीनची एक पट होईल तीन. दशक स्थानी आहेत पाच, एक दशक म्हणजेच दहा, म्हणून पाचची दहा पट होईल पन्नास. त्यानंतर शतकस्थानी आहेत सात आणि एक शतक म्हणजेच शंभर, म्हणून सातची शंभर पट होईल सातशे. आणि शेवटी हजार स्थानी आहेत सहा आणि हजार म्हणजेच एक हजार, म्हणून सहाची एक हजार पट होईल सहा हजार. अंकांच्या स्थानावरून आपल्याला संख्येचे वाचन देखील करता येते. जसे या संख्येचे वाचन आपल्याला असे करता येईल, सहा हजार सातशे त्रेपन्न. स्थानिक किंमत समजून घेण्यासाठी ॲबॅकसच्या माध्यमातून आपण एक प्रात्यक्षिक बघू.
पाच हजार दोनशे त्रेचाळीस या संख्येतील एकक स्थानी तीन मणी आहे म्हणून याची स्थानिक किंमत तीन होईल. दशक स्थानी चार मणी आहेत म्हणून याची स्थानिक किंमत चाळीस होईल. शतक स्थानी दोन मणी आहे म्हणून याची स्थानिक किंमत दोनशे होईल. हजार स्थानी पाच मणी आहे म्हणून याची स्थानिक किंमत पाच हजार होईल.
पाच हजार पाचशे पाच या संख्येमध्ये एकक स्थानी पाच आहेत म्हणून त्याची स्थानिक किंमत होईल पाच. दशक स्थानी शून्य आहेत म्हणून त्याची स्थानिक किंमत होईल शून्य. शतकस्थानी पाच आहेत म्हणून त्याची स्थानिक किंमत होईल पाचशे आणि हजार स्थानी पाच आहेत म्हणून त्याची स्थानिक किंमत होईल पाच हजार.
या उदाहरणातून आपण दोन नियम शिकलो. एक, शून्य हा कोणत्याही स्थानावर असला तरी त्याची स्थानिक किंमत ही शून्यच असते. आणि दोन, सारखाच अंक असला तरी त्याची स्थानिक किंमत त्याच्या स्थानानुसार वेगवेगळी असते. या उदाहरणात पाच हा अंक तीन वेळेस आलेला आहे, पण तरी देखील प्रत्येक पाचची स्थानिक किंमत ही वेगवेगळी आहे. जेव्हा आपण या स्थानिक किमतींची बेरीज करतो तेव्हा आपल्याला तीच संख्या भेटते.
चार हजार दोनशे पाच या संख्येतील दोन हा शतक स्थानी आहे म्हणून याची स्थानिक किंमत दोनशे होईल. तीन हजार एकशे सत्तावीस या संख्येतील सात सात हा हा अंक एकक स्थानी आहे म्हणून याची स्थानिक किंमत सात होईल. पाच हजार पाचशे पंचावन्न या संख्येतील पाच हा पाच हा अंक हजार स्थानी आहे म्हणून याची स्थानिक किंमत पाच हजार होईल. पाच हजार होईल.
आव्हानात्मक प्रश्न नंबर एक. दिलेल्या संख्येतील तीन व पाच या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक काढा. संख्या आहे तीन हजार सातशे पन्नास. नंबर दोन. आठशे स्थानिक किंमत येईल अशा वेगवेगळ्या चार अंकी पाच संख्या तयार करा. उदाहरणार्थ चार हजार आठशे पंच्याहत्तर.